नमस्कार, मी रविंद्र मोरे, मनसे ठाणे शहर अध्यक्ष. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत निलेश चव्हाण, पवन पडवळ, त्याचे सुशील पवार आणि हे सन्माननीय मंदार भट. आज आपल्या नौपाडा भागामध्ये ते सकाळी ऑफिसला येताना पाहतात की ते मीटर कोणतरी बदलतं आहे आणि मीटर बदलत असताना त्यांनी बोलला, त्यांच्या लक्षात आलं की जो मीटर बदलणारी लोक आहेत त्याच्यात I D I D वगैरे कोणा दोघांचाही नाही आणि मीटर बदलतात. तर तुला कोणी सांगितलं? तर आमच्या एजन्सीने सांगितलं. आम्ही एम एस सी बीला विचारलं तर एम एस सी बीला त्याची काहीच माहिती नाही आहे. मग नक्की ठाण्यात चाललं आहे काय? आता पण त्यांना विचारतोय, त्यांनी सांगितलं मला की तिकडे मेश्राम साहेबांना फोन केला, मेश्राम सांगतात थिटेंना फोन करा. म्हणजे हे यांचे एकमेकाच्यावर ढकलायचं, पण हे काय सांगू शकत नाही. आता त्यांनी सर्क्युलर दाखवलं आम्हाला की या सर्क्युलरमध्ये आहे कोणाला तरी दिलंय. अरे पण ती जिथे आमची मीटर आहे ती आमची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ना, आम्हाला न विचारता तुम्ही आमची मीटर कशी बदलू शकता? तुम्हाला कोणी अधिकार दिला? आणि जो मीटर बदलतो त्याच्याकडे I D नाही, काय नाही. उद्या हेच लोक, ह्यांचीच लोक, ह्याची वायर त्याच्यामध्ये टाक, त्याची वाट, मग ह्यांचं भरारी पथक येतं आणि डायरेक्ट ॲक्शन, तुम्ही एक लाख भरा आणि दोन लाख भरा, आणि त्या गरिबांवरती यांचा दमदाटी चालते. हे सगळे आहेत ना, हे श्रीमंतावरती कोणावरती भरारी पथक ह्यांचं जाणार नाही. ह्यांचं भरारी पथक फक्त असतं ना ते झोपडपट्टी आणि सर्वसाधारण लोकांवरती. जर हे मीटर कोण बदलणारे आहे, त्यांच्याकडे I D नाही, मग त्याची जबाबदारी का घेत नाहीये? तर ह्यांना माहिती नाहीये. ह्यांच्याकडे झालं तर हेच बोलतील की नक्की यांच्या बाबतीत काय झालं ते.
नमस्कार, मी मंदार भट. आज सकाळी ऑफिसमध्ये जात असताना माझ्या निदर्शनास आलं की काही माणसं आमच्या मीटर रूममध्ये मीटर्स चेंज करत आहेत. तर मी त्यांना साधा प्रश्न विचारला की तुम्हाला ही परवानगी कोणी दिली आणि तुम्ही मालकाला मूळ कळवलं आहे का तुमचा मीटर बदलला जातो? तर त्यावर त्यांचं उत्तर नकारार्थी होतं. ते म्हणाले आम आमची एक प्रायव्हेट एजन्सी आहे ज्यांना आम्हाला इन्स्ट्रक्शन दिले गेले आहेत एम एस सी डी सी एलकडनं की यांचे मीटर बदला म्हणून. मीटर सगळे सुव्यवस्थित चालू आहेत, कुठलाही मीटर फॉल्टी नाही आहे. आणि आता आम्ही एम एस सी डी सी एलच्या ऑफिसमध्ये आलो, त्यांना विचारलं की ही परमिशन तुम्ही दिली आहेत का, तर त्यांच्याकडे त्याचा काही खुलासा नाही आहे, कुठली ऑर्डर नाही आहे त्यांच्याकडे. तर मला वाटतं हे गैरप्रकार चाललेला आहे ठाण्यामध्ये की कन्झ्युमरला न विचारता त्याच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीमध्ये एन्क्रोचमेंट होते आणि तिकडे जाऊन मीटरची अदलाबदल होते, नवीन मीटर स्मार्ट मीटर लावले जात आहेत. हे कुठेतरी मला वाटतं चुकीचं आहे. आणि हे सगळे कॉन्ट्रॅक्टचे लोक आहेत ज्यांच्याकडे ना सर्टिफिकेशन आहे ना त्यांच्याकडे I cards होते आणि मग ते काम थांबवून तिकडनं निघून गेले. त्याच्यानंतर आम्ही चौकशीसाठी एम एस सी डी सी एलच्या ऑफिसला आलो आहे, पण त्यांच्या कोणाकडे काही उत्तर नाही आहे त्याचं. त्यांनी.
माझी ठाणेकर नागरिकांना विनंती आहे, असे कोण असेल तुमच्याकडे कोण मीटर बदलणार पहिला रोका. हे अधिकार ह्यांना नाहीये. हेच लोक हे धंदे करतील ह्या मीटरची वायर ह्या मीटरमध्ये, आणि यांची मागून लोक येतील भरारी पथक आपल्यावर दडपण द्यायला आणि गुन्हे नोंदवायला. तर सगळ्यांनी ठाणेकरांनी सतर्क करा. धन्यवाद.